नंतरच्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या तुम्ही माझ्यासह पाहिल्यानंतर यानंतरच्या काही महत्त्वाच्या घडामोडी तुम्ही पाहणार आहात माझ्या सहकारी श्वेता यांच्यासह.
प्राजक्ता, धन्यवाद. पुढच्या बुलेटिनमध्ये आपण सगळे अपडेट आपल्या प्रेक्षकांना देणार आहोत, मात्र त्याआधी एक नजर टाकूयात महत्त्वाच्या बातम्यांवर, हेडलाईन्सवर.
हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
11 डिसेंबरला नव्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार. भाजपचे 11 ते 12, शिवसेनेचे 9 ते 10 तर राष्ट्रवादीचे 8 ते 9 मंत्री शपथ घेणार असल्याची माहिती. तर 2 दिवसात महायुतीचे किती जण शपथ घेणार यावर निर्णय. अधिवेशनाआधी मंत्रिमंडळाचा विस्तार, काही खात्यांमध्ये बदल होणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी दिले संकेत. कुणाची वर्णी लागणार, कुणाचा पत्ता कट होणार याकडे लक्ष. विधानसभेच्या हंगामी अध्यक्षपदी कालिदास कोळंबकरांची होणार नियुक्ती, नवनिर्वाचित आमदारांना देणार शपथ. 7 ते 9 डिसेंबर विधानसभेचं विशेष अधिवेशन, नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी आणि विधानसभा अध्यक्षांची होणार निवड. मुख्यमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू होती, काल कसाबसा शपथविधी पार पडला. महायुती सरकारच्या शपथविधीवरून राऊतांचा टोला. भाजपनं एकनाथ शिंदेंशिवाय शपथविधीची तयारी केली होती, त्यांच्याशिवाय पुढे जाण्यासंदर्भात भाजपच्या वरिष्ठांनी सांगितलं होतं. खासदार संजय राऊतांचा भाजपवर आरोप. राज्यसभेत काँग्रेसच्या खासदारांच्या बाकाखाली सापडली नोटांची बंडलं. राज्यसभा सभापतींनी दिली सभागृहात माहिती. पैसे आढळल्याच्या प्रकरणावरनं मोठा गोंधळ. राहुल गांधी आणि प्रियांका गांधी यांच्यासह विरोधी पक्षाच्या खासदारांकडून अदानी प्रकरणावर संसदेच्या आवारात निषेध. विरोधकांकडून संयुक्त संसदीय समितीच्या चौकशीची मागणी. भर दिवसा रस्त्यावर माजी उपसरपंचाचा धारदार शस्त्रानं गळा चिरून खून. खानापूर तालुक्यातल्या घानवडमधली घटना, पोलिसांकडून तपास सुरू. कोल्हापुरात विषबाधेनं 2 घटनांमध्ये 5 जणांचा मृत्यू. 2 सख्खे भाऊ आणि 2 सख्ख्या चिमुकल्यांचा अंत झाल्यानं संशय. आरबीआयचं पतधोरण जाहीर, रेपो रेट 6.5% कायम राहणार.